सातारा जिल्हा व कराड उपविभागीय पोलीस दलाच्या पुढाकाराने नशामुक्त भारत अभियान 2025 अंतर्गत आज सकाळी 9 वाजता कराड शहरात भव्य जनजागृतीपर मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दत्त चौक कराड येथून सुरुवात झालेल्या या रॅलीचा समारोप SGM महाविद्यालय कराड येथे झाला. या रॅलीचा प्रमुख उद्देश तरुण पिढीला ड्रग्ज, गांजा, दारू व इतर घातक व्यसनांपासून दूर ठेवत आरोग्यमय व सुरक्षित जीवन जगण्यासाठी प्रेरित करणे हा होता. समाजात गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालून एक सशक्त व व्यसनमुक्त समाज घडवण्याच्या दृष्टीने ही जनजागृती करण्यात आली आहे. या रॅलीला कराड तालुक्याच्या DYSP Rajshri Patil, Karad शहर पोलीस निरीक्षक राजू ताशिंदार व ट्रॅफिक विभाग प्रमुख अमित सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी कराड तालुका शहर व ट्रॅफिक विभागातील अधिकारी, कर्मचारी, हवालदार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली दरम्यान नशामुक्त भारत, तरुणाई वाचवा, देश घडवा असा संदेश देणारे फलक व घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत नागरिकांना व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला.
सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे, आतमध्ये बस.
काम करायचंय. हा, इकडे अर्धे, तिकडे अर्धे, तिकडे मुली आहेत, तिकडे मुलं आहेत. तर सगळेजण जायचं आपल्या पोलीस स्टेशनला, स्टेशनला एंट्री करायची. आम्ही पोचलो.
काय व्हॉइस मध्ये येऊन देऊ नका.
हजरे सावधान.
कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी या ठिकाणी पथनाट्य सादर.
हजरे.
बंद कर. Madam, continue.
सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार यांचे तर्फे 15 ऑगस्ट 2020 रोजी नशामुक्त भारत अभियानाची सुरुवात करण्यात आलेली होती. नशामुक्त भारत अभियानच्या अंतर्गत सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे आज कराड पोलीस विभागामध्ये कराडचे अंतर्गत असणारे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे अधिकारी अंमलदार यांचे तर्फे तसेच लोकसहभागातून एक बाईक रॅली आयोजित करण्यात आलेली होती.
कराडमधील दत्त चौक ते संत गाडगे महाराज कॉलेज या मार्गावरून बाईक रॅलीच्या माध्यमातून आपण भारत नशामुक्त भारत याच्यासाठी जनजागृतीचा संदेश दिलेला आहे. युवकांची नशामुक्तीकडे होणारी वाटचाल आणि त्याला वेळीच आवर घालणे, त्यासाठी समाजामध्ये असणारी जनजागृती, त्यासोबतच जे त्याच्या आहारी गेलेले आहेत त्यांचे उपचार आणि पुनर्वसन असा हेतू अभियानाचा आहे आणि हे अभियानाचं 6वं वर्ष आपण राबवित आहोत.